भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीस उल्हासनगरात अभूतपूर्व उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, संस्था, संघटनांनी विविध उपक्रमाचे आयोजन केले. प्रमुख रस्ते चौकात लावलेल्या शेकडो झेंड्यामुळे वातावरण निळेमय झाले. सायंकाळी डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा कोर्ट गोल मैदान महानगरपालिकापर्यंत मिरवणुकीस उत्साहात काढण्यात आली. ठिकठिकाणी आकर्षक रोषणाईने व्यासपीठ सजवण्यात आले. मध्यरात्री रस्त्यावरील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नाना बागुल व आरपीआयचे युवा नेते संदीप भाऊ गायकवाड यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागोजागी कमानी, स्वागत फलक, विद्युत रोषणाई, पताका आणि झेंडे लावण्यात आल्याने व भीमगीताच्या सुरांनी वातावरण भरावलेले होते. चोपडा कोर्ट कॅम्प तीन भागात आंबेडकर जयंतीचा वेगळाच उत्साह असतो. संपूर्ण परिसर निळ्या झेंड्यांनी व प्रमुख रस्ते चौकात लावलेल्या शेकडो झेंड्यामुळे वातावरण निळेमय झाले. आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला होता. सायंकाळी उल्हासनगर शहरातील मुख्य मिरवणुकीस बुद्ध विहार येथून सायंकाळी प्रारंभ झाला. यावेळी लोकप्रतिनिधी व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. विविध संकल्पनावर आधारलेले चित्ररथ, जय भीमचा उल्लेख असणारे टी शर्ट, रिबिन्स व टोप्या परिधान केलेले कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले. प्रतिनिधी कृष्ण महाले, सीएनआय महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.
एकशे चौतीस जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना मानाचा सप्रेम जय भीम. तथागत महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना, सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा. ही जयंती म्हणजे एक उत्साह घेऊन समाजामध्ये येते. समाजाला नवीन दिशा, नवीन प्रेरणा देणारा हा उत्सव आहे. शांततेत आणि सर्वांनी एकजुटीने हा उत्सव साजरा करावा ही सर्वांना माझी विनंती आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त फार फार पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मोठ्या थाटामाटात उल्हासनगर शहरात, महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात व आंतरराष्ट्रीय जयंती साजरी होत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व उल्हासनगरवासियांना माझ्यातर्फे, गायकवाड कुटुंबातर्फे, ऑटो रिक्षा युनियनतर्फे, तसंच Republican Party of India Ulhasnagar Athawale गट यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न होतोय. या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आंबेडकर नगर, चोपडा, उल्हासनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा जयंती महोत्सव आम्ही साजरा करतो. याही वर्षी अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये जयंती उत्सव संपन्न होतोय. शहरातल्या सर्व नागरिकांना जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.